पाच लाखाचा खळखळाट असावा, पण पाच रुपयांचा देखील तळतळाट नसावा. एखाद्याला हा विषय पटणार नाही, पण ज्यांनी अनुभव घेतला असेल त्यांना मात्र नक्कीच पटेल. जर कोणी कोणाला शारीरिक, मानसिक, आर्थिक किंवा कोणत्याही प्रकारचा त्रास त्याच्या सहनशक्तीच्या पलीकडे देत असेल, कोणाचं निष्पाप मन दुखावलं जात असेल, कोणावर अन्याय होत असेल किंवा कोणत्याही प्रकारचा धोका, छळवणूक होत असेल आणि त्यामुळे त्या व्यक्तीला असह्य मानसिक वेदना होत असतील, तर त्याचा तळतळाट हा लागल्याशिवाय राहणार नाही. होय, कधीही कोणाचाही तळतळाट घेऊ नका. तुम्ही केलेल्या चांगल्या कर्माचा हिशोब तुम्हाला व्याजासह द्यावा लागतो. मग ते कर्म चांगले असो किंवा वाईट. कोणाची हाय लागून घेऊ नये, त्याचे भयंकर परिणाम भोगावे लागतात. अनेक लोक वेगवेगळ्या कारणाने त्यांनी तळतळाट दिलेला असतो. चांगले कर्म करा. परिस्थिती माणसाला हतबल करते, हताश होतो माणूस, हात टेकतो आणि रोज रोज आपल्या इवल्या इच्छांना गाडून टाकतो. यापेक्षा मोठी हत्या ती कोणती असू शकते का? मन तिळतिळ करत रोज मरतच ना, त्याचा तळतळाट नसतो का? की केवळ नि शरीराने शरीराच्या वेदनेचा विचार व्हावा? मनही तुटतं, आतून जखमी होतं, त्यालाही मुक्का मार लागतो. मग त्याला नको भुईलन घालणार कुणी? की सर्व थाट केवळ शरीराचे, मनालाही पाहावं लागेल तेव्हाच. तेव्हा आपली साथ देईल, प्रसन्न होईल, तेजाने साथ देईल शरीराची. मुळात भेदभाव नकोच ना, वेदना समजून सारख्याच घ्याव्यात बस. मग पहा तन नि मन कसे जीवनाला साथ देतात. एखाद्याची जेव्हा वाईट वेळ येते तेव्हा त्यालाच समजत नाही की तो कोणत्या रस्त्यावर जात आहे. म्हणून कधीच कुणाचे वाईट करू नका, कारण जर कुणाची हाय लागली तर त्या व्यक्तीचा सर्वनाश केल्याशिवाय राहत नाही. कर्माचं फार वेगळं तत्व असतं, म्हणून कर्म करताना विचार करत चला, कारण ना कोणाचा आशीर्वाद वाया जातो ना कुणी दिलेला तळतळाट. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करा, व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच ऐका.
रिकाम्या भांड्यावर झाकण आणि चुकीच्या लोकांची पाठराखण काहीच उपयोगाची नाही. तुम्ही चांगले आहात की वाईट हा विचार कधीच करू नका, कारण लोकांना गरज पडली की तुम्ही चांगले आणि गरज संपली की वाईट असता. आपण पायाने चालतो तेव्हा तो प्रवास होतो, हृदयाने चालतो तेव्हा ती यात्रा होते आणि भान हरपून चालतो तेव्हा ती वारी होते. स्वतःच्या खिशात लाखोंचा खळखळाट असावा, पण त्यामागे गरिबाच्या एका रुपयाचाही तळतळाट नसावा. सहमत असाल तर होय देवा असे टाईप करा आणि हा संदेश दोन जणांना शेअर करा. जमा करून ठेवायचंच असेल तर लोकांचे आशीर्वाद ठेवा, कोणाचा तळतळाट नाही. कारण धनसंपत्ती सोबत येत नाही आणि तळतळाट सुखाने जगूसुद्धा देत नाही. जीवनामध्ये दोनच वाक्य लक्षात ठेवायची. जर आपल्या मनाप्रमाणे झालं तर देवाची कृपा आणि मनाविरुद्ध झालं तरीही देवाचीच कृपा. दोन्ही मुद्दे आपल्याला समाधान नक्कीच देतील. सोबत काही येत नाही, स्वतः आनंदाने जगा, दुसऱ्यालाही जगू द्या. चांगलं करता येत नसेल तर निदान वाईटही करू नका. आयुष्याच्या कोणत्या वळणावर कोणाचा तळतळाट आडवा जाईल सांगता यायचं नाही. पैसा कमी असला तरी चालेल, भरपूर माणसे कमवा. आयुष्य माणसांशिवाय जगता येत नाही. होय बाळा, जग काय म्हणेल ह्याचा विचार करू नको. लोक फार विचित्र आहेत. जर तुझा माझ्यावरती विश्वास असेल तर हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक. कोणाचेही हाय लागू नये याचा भयंकर परिणाम आपल्या आयुष्यावरती होत असतो आणि ते परिणाम आपल्याला भोगावे लागतात. पटणार नाही लोकांना, लोक म्हणतील काहीही, पण नाही. शारीरिक दुखापत करून एखाद्याला आपण आपण तिथे सुखी राहू शकत नाही. ज्याने उपकार केले असतील पण आपल्या स्वार्थासाठी त्याच्याच पाठीत खं खंजीर जर खुपसला असेल तर तो आपल्याला आशीर्वाद कसा देईल? त्रासाचे कुठलेही कारण असो, समोरच्या व्यक्तीला प्रचंड त्रास होत असतो, तो खूप दुःखी होतो, त्याचे मनोबल कमकुवत होत असते.
पर्यायाने समोरची व्यक्ती प्रचंड डिप्रेशनमध्ये देखील जाऊ शकते. जाणून बुजून त्रास देणाऱ्या व्यक्तीला हे समजत नाही, पण ज्या व्यक्तीला त्रास झालेला असतो त्या व्यक्तीकडून चमत्कार होत नाही किंवा देव देखील शाप देत नाही किंवा काठीने मारत नाही, पण समोरच्या दुखावलेल्या व्यक्तीकडून तेजस्वी नकारात्मक ऊर्जा शक्ती निघते व समोरच्या व्यक्तीमध्ये शोषली जाते. मग समोरच्या व्यक्तीला हाय लागते, त्यालाच तळतळाट म्हटलं जातं. त्यामुळे ज्याने कोणी त्रास दिलेला असतो त्याचे हे कार्य यशस्वी होत नाही, किंबहुना झाले तरी योग्य फळ मिळत नाही, जास्त वेळ टिकत नाही, सतत अपयश येत राहते, घरात आजारपण येते, अशा अनेक प्रकारच्या घटना घडू लागतात. आपण कितीही खरे आहोत, किती खोटारडे आहोत हे फक्त आणि फक्त आपल्यालाच माहीत असतं. आपल्या अंतर्मनाला आपल्याबद्दल सगळ्याच गोष्टी माहीत असतात. समोरच्याने मन दुखावले जाणे म्हणजे पाप लागणे, त्याची परतफेड शक्यतो या जन्मात करावी म्हणजेच पाप लागणे. चांगल्या वाईट गोष्टींचा हिशोब व्याजासह परत करावा लागतो, म्हणून चांगलेच कर्म करत राहा. कितीही तुम्ही चांगले केले तरी त्याचं फळ शेवटी आज न उद्या चांगलेच मिळणार. आज जरी तुमच्या आयुष्यात दुःख येत असेल तरीही तुम्ही सत्याची कास कधी सोडू नका. कर्म हे फळ चांगलंच देऊन शांत होते. प्रत्येक चांगल्या वाईट गोष्टीचा हिशोब हा होतच असतो. हा प्रत्येकाच्या कर्माचा सिद्धांत आहे. चांगले कर्म चांगलेच फळ देऊन शांत होते, वाईट कर्म वाईटच फळ देऊन शांत होते. काळ मागे पुढे होऊ शकतो, हा कर्माचा सिद्धांत की क्रिया म्हटल्यावर प्रतिक्रिया होणारच. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, क्षणिक सुखासाठी आपण कुणी होतं नीतिभ्रष्ट. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. स्वामी भक्तांनो, आजचा जर हा स्वामी संदेश तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Swami Sewa Ani Mi असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही पाच जणांना शेअर करा आणि भाग्यवंत ठरा. स्वामी महाराजांची कृपा सदैव तुमच्या कुटुंबावर आणि तुमच्यावर राहो अशीच स्वामींचरणी मनापासून प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.